हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सदरची जी रिडिंग आहे ती twin flameशी कनेक्टेड आहे. जे कोणी twin flame जर्नीमध्ये आहे त्यांच्यासाठी ही रिडिंग असणार आहे. बहुतेक लोकांचे प्रश्न येतात की twin flame कनेक्शनमध्ये आम्ही आहोत की नाही, किंवा त्याचे साईन काय आहेत, तर जो पार्टनर आमचा आहे तो आमच्या आम्हाला पुन्हा भेटेल का, आमच्या जीवनात परत येईल का, किंवा आमचं त्यांच्याशी मॅरेज होईल का, अशा संदर्भात लोकांचे खूप जास्त प्रश्न येतात, रिडिंगसाठी सुद्धा येतात. तर या बाबतीमध्ये पाहूया आपण, सगळ्यांचेच कॉमन प्रश्न असतात हे. तर पाहूया आपल्याला डिवाइन या बाबतीमध्ये काय गाईड करणार आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. तर आपल्याला समजून घेतलं पाहिजे की हे twin flame connection काय आहे. तर येथे कार्ड आलेलं आहे टू ऑफ कप्सचं. तर टू ऑफ कप्स आपल्याला इंडिकेट करतंय की हे एक डिवाइन कनेक्शन आहे, एक दैवीय कनेक्शन आहे. आपल्याला माहिती आहे आपल्या आपण जे आहोत ते सध्या कलयुगामध्ये आहोत, परंतु याच्या आधीही तीन युग होते, याच्या आधीही तीन युग होते, बरोबर. एक सतयुग होतं, एक त्रेतायुग होतं, एक काही लोक होते ते सर्व खूप जास्त सात्विक होते, धार्मिक होते. तसेच त्यांच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचे विकार नव्हते. त्यांच्या असे काम, क्रोध, अहंकार किंवा द्वेष असे काहीही नव्हतं. ते लोक खूप जास्त एक आत्मा लेवलवरती राहत होते, प्युअर सोल होते, डिवाइन सोल होते. तसेच सतयुग जे होतं ते खूप जास्त पॉझिटिव्हिटीने भरलेलं होतं. सगळे भगवंताची सेवा करत होते, आध्यात्मिक होते, त्यांच्या त्यांच्या जीवनामध्ये खूप जास्त ते चांगले कार्य करत होते. कुणाच्याही बाबतीमध्ये काहीही मनामध्ये काहीही शंका कुशंका नव्हती. अँड सगळीकडे कसं फुलफिलमेंट होतं, एक परमात्म्याच्याशी कनेक्टेड होते ते. असे ते सर्व डिवाइन सोल आहेत. तर हे twin flame कोण आहेत? तर डिवाइन सोल आहेत. अँड ते आत्तापासून नाही तर सतयुगापासून ते एकमेकांसोबत आहेत. अँड मग नंतर नंतर अनेक असे बदल होत गेले. अनेक लोकांमध्ये अहंकार किंवा असे द्वेष, लोभ, माया असे अनेक त्यांच्यामध्ये रोग विकार येत गेले. तसेच नंतर नंतर जसे हे युग बदलत गेले तसे तसे हे जे विकार आहेत ते वाढत गेले. अँड एक सतयुगामध्ये जसा व्यक्ती राहत होता, जसे लोक राहत होते तसं त्यांनी राहणं सोडून दिलं, परमात्म्याशी कनेक्टेड राहणं सोडून दिलं. एक ते स्वतःला शरीर समजू लागले, ते स्वतःलाच एक माइंड समजू लागले. त्यांना वाटायला लागलं हे शरीरच महत्त्वाचं आहे, माइंडच महत्त्वाचं आहे, जॉबच महत्त्वाचा आहे, पैसाच महत्त्वाचा आहे, इथलं घरच महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे ह्या भौतिक गोष्टींशी ते खूप जास्त कनेक्टेड झाले अँड त्यातूनच खूप जास्त लोकांची हत्या करणे, लोकांना फसवणे, खोटं बोलणे, you know व व्यसन करणे, इमोशनली लोकांना खूप जास्त टॉर्चर करणे, अशा प्रकारच्या ह्या कृती कलियुगामध्ये खूप जास्त वाढल्या. अनेक युगानंतर हे जे सगळे विकार पैदा झाले मनामध्ये, त्यामध्ये हे डिव्हाइन लव तर सगळे विसरूनच गेले. ही प्रेम, शांतता, अहिंसा किंवा हे सगळे जे काही गुण होते आत्म्याचे ते तर सगळे विसरूनच गेले लोक. आणि त्यांना सगळं हेच चांगलं वाटायला लागलं की धन पाहिजे. मग त्यांना वाटायला लागलं की फक्त धन, पैसा, हे संपत्ती हे सर्व जग आहे. आणि मग ते कुठेतरी आपल्या ह्या सर्व कृतींमध्ये एका त्यांच्या आत्म्याला विसरून गेले. त्यांच्यातील जो काही प्युअरिटी होती, त्यांच्यातील जी काही शुद्धता होती, पवित्रता होती, शांतता होती, या सर्वांना हे जगातील लोक विसरून गेले. अँड मग त्यानंतर ज्यावेळेस आता आपल्याला माहिती आहे कलियुगाचा आता अंत होत आहे. सो आता एवढ्यामध्ये म्हणजे आफ्टर दोन हजार म्हणजे नाही का कोरोना झाला त्याच्यानंतर खूप जास्त लोकांची अवेकनिंग झाली. तर हे twin flames भेटण्याच्या मागचं कारण काय होतं, तर लोकांची जी आहे ती आध्यात्मिक जागृती होणं गरजेचं आहे. त्यासाठी हे twin flame त्यांना भेटलेले आहेत. ह्या जगामध्ये फक्त पैसा, संपत्तीच महत्त्वाची नाही आहे, तर एक आत्म्याची शुद्धता हेच खरं आपलं धन आहे, हे लोकांना कळालं पाहिजे. ह्या कलियुगामध्ये ज्या काही गोष्टी घडत आहेत तर आपल्याला माहिती आहे, हे कार्ड आपल्याला ह्याच रिलेशनशिपला दर्शवितं की ही twin twin true twin फ्लेमची reading आहे. जे कोणी खरे twin flame आहेत तेच ही रिडिंग पाहू शकतात, इतर लोकांना यातील काहीही समजणार नाही. मी काय सांगते ते इतर लोकांना समजणार नाही, because he true twin फ्लेमचीच reading आहे. सो ज्यावेळेस अधर्म खूप जास्त वाढला त्यावेळेस परमात्म्याला अशा काही लोकांची गरज पडली ज्यांना त्यांनी पृथ्वीवरती पाठवलं. कशासाठी पाठवलं की जे काही हे काही अधर्म किंवा आतंक किंवा एक प्रकारचं दुःख ह्या संसारामध्ये निर्माण झालेलं आहे, अशांतता जी काही निर्माण झालेली आहे, त्यासाठी अशा काही लोकांना अपॉइंट करण्यात आलं, अशा काही प्युअर आत्म्यांना धरतीवरती पाठवण्यात आलं, पृथ्वीवरती पाठवण्यात आलं, जेणेकरून ह्या पृथ्वीची जी काही पॉझिटिव्हिटी आहे ती वाढली पाहिजे, जेणेकरून ह्या पृथ्वीची जी सकारात्मकता आहे ती वाढली पाहिजे. लोकांना कळालं पाहिजे की ते फक्त शरीर नाही आहे, त्यांच्यामधील हे जे काही गु दुर्गुण आहेत ते त्यासाठी त्यांचा जन्म नाही झालेला, एक अशांती पसरवण्यासाठी जन्म नाही झालेला. तर हे जे दुर्गुण आहेत ते त्यांच्या मनाला लागलेले आहेत आणि ते अनेक जन्मांपासून ते घेऊन आलेले आहेत, ना की एका जन्मापासून. हे फक्त तुम्ही ह्या जन्मातीलच नाही, तुमच्या मनावरती जे काही संस्कार झालेले आहेत, आपल्याला माहिती आहे आत्मा कधीच मरत नाही, फक्त तो वस्त्र चेंज करतो. त्यामुळे आत्म्याचे संस्कार तर तसेच राहतात, फक्त बदलतं ते शरीर. त्यामुळे जे काही लोक पुन्हा जन्म घेतात परंतु त्यांचे मागचे जे कर्म असतात ते सोबत घेऊन ते आलेले असतात. सो हे जे काही विकार आहेत ते खूप जास्त वाढले. मग नंतर मग परमात्म्याने ठरवलं की अशा डिवाइन सोलला पृथ्वीवरती पाठवायचं आहे, जे की पृथ्वीवरची पॉझिटिव्हिटी वाढवतील, जे की पृथ्वीवरचे जे आत्म्याचे गुण आहेत ते लोकांना समजून सांगतील, तर ते त्यांचा सोल पर्पज असेल. अशा लोकांना परमात्म्याने पृथ्वीवरती पाठवलं, जो की खूप जास्त एक कर्माचा बोजा झालेला आहे अशा लोकांवरती, ह्या पृथ्वीवरत्या लोक पृथ्वीवरती राहणाऱ्या लोकांवरती, तर तो साफ करणं गरजेचं आहे. आत्म्यावरती जी काही मळ साठलेला आहे, आत्म्यावरती जे काही डाग पडलेले आहे ते साफ करण्यासाठी, लोकांना शुद्धतेकडे घेऊन जाण्यासाठी अशा काही प्युअर सोलची निर्मिती डिवाईनने केली, परमात्म्याने केली आणि अशा परमात्म्याच्या घरातून अशा लोकांना पृथ्वीवरती पाठवण्यात आलेलं आहे आणि त्यांना twin flame असे म्हणतात. मग हे twin flame जे असतात ते नॉर्मल जीवन जगत असतात अगोदर, त्यांना माहिती नसतं की आपण येथे कशासाठी आलेलो आहोत, तर ते एकमेकांसाठी खूप जास्त क्रेविंग करत असतात. त्यांना बालपणापासूनच असं वाटत असतं की आपल्याला काहीतरी मोठं कार्य करायचं आहे, आपल्याला काहीतरी नवीन करायचं आहे, आपल्याला काहीतरी या जगात बदल घडवून आणायचा आहे, असं त्यांच्या मनात पहिल्यापासून असतं. परंतु त्यांना कुठंच सॅटिस्फॅक्शन नाही मिळत, कुठंच त्यांना आनंद नाही मिळत, कुठंच त्यांना आराम नाही मिळत, कुठंच त्यांना पूर्णत्व नाही वाटत. तर मग असे twin flame जे आहेत असे जेव्हा एखाद्या ठिकाणी भेटतात, म्हणजे असे दोघं जण, एक divine feminine and divine masculine, अचानकच कुठेतरी अशा ठिकाणी भेटतात, डिवाइन त्यांची भेट घडवून आणतो, युनिवर्स त्यांना मिळवतो, कशा ना कशा तरी मार्गाने त्यांची भेट होतेच. अँड ज्यावेळेस त्यांची भेट होते त्यावेळेस त्यांच्यामध्ये एक एक असं काहीतरी होतं की ते एकमेकांच्याकडे खूप जास्त अट्रॅक्टेड होतात, त्यांच्यामध्ये अनकंडिशनल लव निर्माण होतं, एक प्रेम निर्माण होतं अँड ते प्रेमच जे असतं ते त्यांना ह्या पुढील कार्यासाठी घेऊन जातं. त्यांच्यातील जे आध्यात्मिक जागृती असते ती अचानक होते, अवेकनिंग होते त्यांची. त्यांना समजतं की ते आत्मा आहे, ते एक प्युअर आत्मा आहे, ते कशासाठी इथे आलेले आहेत, तर ते सतयुगामधून इथे कशासाठी आलेले आहेत, त्यांना परमात्म्याने कशासाठी पाठवलेले आहे, तर त्यांना ह्या डी ह्या पृथ्वीची, या मदर अर्थची पॉझिटिव्हिटी वाढवण्यासाठी पाठवलेलं आहे. डी हे जे ते आहे डिवाइन काउंटरपार्ट एकमेकांचे, त्यांच्यामध्ये खूप जास्त लवही आहे. परंतु येथे असं नाही होऊ शकत की त्यांचं जर लग्न झालेलं असेल ऑलरेडी तर मला तर नाही वाटत कदाचित त्यांचं लग्न होऊ शकतं किंवा जर परमात्म्याची इच्छा असेल तर तेही होईल, आपण नाही सांगू शकत. परंतु येथे त्यांचं जे कार्य आहे ते तर एकच आहे, तर एकच आहे तर ते एकमेकांपासून वेगळे कसे राहू शकतात? नाही राहू शकत. ते एकमेकांचे मिरर सोल आहे. मिरर सोल म्हणजे एकमेकांचे ह्याच्या मनात ज्या काही भावना आहेत त्याच ह्याच्या मनात आहेत. हा काय विचार करतो तोच हा विचार करतोय, त्यांच्या विचारांमध्ये कधीही बदल होत नाही. सो हे जे सोल आहे ते परमात्म्याने कशासाठी पाठवलेले आहेत, हे आत्मे कशासाठी पाठवलेले आहेत, तर या पृथ्वीतल्या लोकांना समजलं पाहिजे की तुम्ही शरीर नाही आहे, तुम्ही बॉडी नाही आहे, तुम्ही माइंड नाही, तुम्ही जे काही विचार करता ते नाही आहे, तुमचा आत्म्याचं स्वरूप ओळखा. तुम्ही सर्वजण आत्मा आहात, तुम्ही एक परमात्म्याचे, सच्च्या परमात्म्याचे तुम्ही बच्चे आहात, तुम्ही त्यांचे गोड मुलं आहात अँड तुम्हाला त्यांच्या परमधामलाच जायचं आहे. तर ही जी काही शिकवण आहे ती आपल्याला परमात्म्याने दिलेली आहे. आपण कोणीही दुष्ट आत्मा नाही आहे, आपण कोणीही निगेटिव्ह पर्सन नाही आहोत, आपण सर्व परमात्म्याचे एक व्हाईट सोल आहोत, एक प्युअर सोल आहोत. अँड हेच कार्य आहे की twin flame ह्या जगामध्ये आलेले आहेत. सो हे पूर्वीपासून होते, परंतु आता आता ह्यांच्यामध्ये हे नाव सुरू झालेलं आहे. आपल्याला काय माहिती पूर्वीही असतील त्यांच्या त्यांच्या काला काळामध्ये. तर असे जे लोक आहेत ते असेंडिंग खूप जास्त, त्यांचा आत्मा जो आहे खूप जास्त प्युअर आहे अँड त्यांच्या प्युरिटीनीच ते जगालाही प्युअर करतात. It's not a personal relation or a romantic relation की हा चला घर घर खेळूया किंवा असं काही नाही आहे. तर हे जे नातं आहे ते समजून घेतलं पाहिजे की तुम्ही फक्त केवळ फक्त मॅरेज करण्यासाठी किंवा रोमॅन्टिक रिलेशनशिप जपण्यासाठी येथे नाही आलेले आहात. तुमचं एक खूप मोठं सोल पर्पज आहे, तुमचं एक मोठं खूप जास्त एक डिवाईनसाठी कार्य आहे, ते तुम्हाला करायचं आहे. तर ते तुम्ही कशा प्रकारे करू शकता, ज्यावेळेस तुम्ही खूप जास्त स्वतःला समजून घेता. जर तुमचा आत्मा तेवढा असेंट झालेला असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी लगेच समजतात. तुम्ही जर स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस करत असाल तर तुम्हाला ह्या गोष्टी लवकर समजतात. प परमेश्वर तुम्हाला वेळ नाही लावत, मग लगेच गोष्टी तुमच्या पुढे समोर येतात. तुम्हाला तुमचं सोल पर्पजही लगेच मिळतं. तुमचा जो काही डिवाइन काउंटर पार्ट आहे त्याला तुमच्यासमोर चोवीस तास तुम तुम्हाला त्यांची आठवण येते, चोवीस तास तो तुमच्यासमोर दिसतो, तुम्हाला तो जाणवतो, त्याची फिलिंग तुम्हाला असते कायम. ती कशासाठी असते? ह्याच्यासाठीच असते की तुम्हाला आठवणीत राहिलं पाहिजे. तुम्ही एक प्युअर सोल आहात, तुम्ही परमात्म्याच्या घरातून आलेले आहात, तुम्ही एक दिव्य आत्मा आहात अँड तुमच्या बरोबरच हे सगळे जे आहेत ते दिव्य आत्मा आहेत आणि यांना सर्वांना आपल्याला परमात्म्याकडे घेऊन जायचं आहे, मुक्ती द्यायची आहे त्यांना, जेणेकरून परत ह्या कलियुगातून आपली सुटका होऊन आपण परमधामला जाऊ आणि एका सतयुगामध्ये आपण येऊ. ते सतयुग म्हणजे आपल्या सर्वांसाठी खूप जास्त एक सगळ्यांना जसं पाहिजे आहे तसंच ते असणार आहे, ज्यामध्ये द्वेष नसेल, त्यामध्ये दुःख नसेल, ज्यामध्ये त्रास नसेल, ज्यामध्ये कुठलीही नकारात्मकता नसेल, एक पॉझिटिव्हिटी असेल. आपण सर्व परमात्म्याशी कनेक्टेड असू, रात्रंदिवस आपण त्यांच्याच ध्यानामध्ये लीन असू, अशा प्रकारचं एक जग त्यावेळेस निर्माण होईल. आणि आपल्याला माहिती आहे आता लवकरच ह्या कलियुगाची समाप्तीही होणार आहे. अँड मला तर वाटते दोन हजार चोवीसमध्येच बऱ्याच गोष्टी कार्मिक जे आहेत ते रिलीज झालेले आहेत. अँड दोन हजार पंचवीसमध्ये ह्या गोष्टी सर्व काही पुढे येत आहे. ज्यांना ज्यांना माहिती आहे की ते आता ह्या जर्नीमध्ये आहेत, तर त्यांच्यातील जे कार्मिक रिलेशनशिप होते, जे त्यांना त्रास देत होते, ते दोन हजार चोवीसमध्येच रिलीज झालेले आहेत. आणि दोन हजार पंचवीसमध्ये twin flame जे आहे ते आपलं व्यवस्थित चांगलं कार्य पुढे घेऊन जात आहेत. सो हे याच्यासाठीच हे twin flame निर्मिती आहे. I hope तुम्हाला यातून काही संकल्पना स्पष्ट झाली असेल. तर ही twin flame जे आहे ते कशासाठी आलेले असतात, तर त्यांना ह्या पृथ्वीची पॉझिटिव्हिटी वाढवायची आहे. त्यांच्या युनियनमधून आपल्याला माहिती आहे, एकमेकांना पाहिलं, एकमेकांना भेटलं, ह्या पृथ्वी तलावरती तुम्ही भेटलात, कारण की तुम्ही अनेक जन्म घेऊन आलेले आहात. प्रत्येक जन्मामध्ये तुम्ही भेटता किंवा दूर होता, भेटता दूर होता, परंतु तुमची अवेकनिंग नाही होत. तर आता ह्या अंत होत आहे कलियुगाचा, सो तुमची अवेकनिंग झालेली आहे, तुम्हाला कळालेलं आहे की ते तुमचे डिवाइन काउंटर पार्ट आहेत अँड तेच तुमचे सच्चे साथी आहेत, दुसरं कोणीही असू शकत नाही. सो तुम्हाला ते सतयुगापासून तुमच्यासोबत आहेत, म्हणून तर तुम्हाला त्यांना पाहिल्याच्या नंतर खूप जास्त एक असं जाणवलं की ही व्यक्ती आपलं ह्यांच्याशी आत्म्याचा संबंध आहे, कारण की तो आहेच. आत्म्याचा संबंध कधीही विसरत नाही. एखाद्या व्यक्तीला पाहिल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला लगेच राग येतो, कारण की त्याच्याशी आपलं कार्मिक नातं असतं. परंतु एखाद्या व्यक्तीला पाहिल्याच्या नंतर जर आपल्याला आपली जर अवेकनिंग होत असेल, आपल्यातील काही चांगलं बाहेर येत असेल, तर नक्कीच ती व्यक्ती आपला twin flame असतो. तो चोवीस तास आपल्या डोक्यामध्ये असतो, सतत आपल्याला त्याचे विजन्स दिसत असतात, तो दिसत असतो तो आपल्याला, कारण की तो जो व्यक्ती असतो तो आपल्याला परमात्म्याशी कनेक्टेड करत असतो. सो हे खूप मोठं एक आध्यात्मिक जर्नी आहे, खूप छान आहे. अँड because ही एक स्पिरिच्युअल जर्नी आहे, तुम्हाला खूप जास्त चांगलं कार्य करण्यासाठी या पृथ्वीवरती परमात्म्याने पाठवलेलं आहे. कारण की या सगळ्या आपले जे प्युअर सोल आहेत त्यांना घेऊन आपल्याला परमात्म्याकडे जायचं आहे, परमधामाला आपल्या सर्वांना जायचं आहे. सो आपण सर्व डिवाइन सोल आहोत, प्युअर सोल आहोत, तर नक्कीच तुम्हाला I am pure soul म्हणून सुद्धा कमेंट करायची आहे. तर ह्या रिडिंगमधून आपल्याला एवढंच समजतंय की ट्विन सोल्स हे काही रोमॅन्टिकच पार्टनर आहेत असं नाही आहे, तर त्यांच्यामध्ये अनकंडिशनल लव असतं, ते क कुठेही राहत असो, काहीही करत असो, परंतु त्यांच्याविषयी आपल्या मनामध्ये कधीही तर त्यांच्याविषयी आपल्यामध्ये कधीही दुर्भावना येऊ शकत नाही. अँड आपण त्यांच्यावरती नेहमी अनकंडिशनल लवच करत असतो, कारण की आपल्याला माहिती आहे आपल्याला कशासाठी येथे पृथ्वीवरती परमात्म्याने पाठवलेलं आहे. आपला आत्मा जो आहे तो सतत परमात्म्याशी कनेक्टेड राहायला पाहिजे, त्यासाठी आपण मेडिटेशन, ध्यान करणं गरजेचं आहे. पृथ्वीवरची जी काही पॉझिटिव्हिटी आहे ती आपल्याला येथे नक्कीच वृद्धिंगत करायची आहे. तेच आपलं महत्त्वाचं सोल पर्पज आहे, आपल्या आत्म्याचं कार्य आहे. तर नक्कीच सतयुगाची निर्मिती लवकर हो, ॲक्शन घ्या त्याच्यासाठी. जे काही सध्या तुम्हाला कनेक्शन मिळालेलं आहे, फील होत आहे तुम्हाला एक ते एखाद्या व्यक्तीविषयी, तर ही फक्त रोमॅन्टिक जर्नी नाही आहे, तर एक आध्यात्मिक जर्नी आहे. तुमच्याकडं डिवाईनने खूप मोठं कार्य दिलेलं आहे, ते तुम्ही पूर्ण करा, त्यासाठी ॲक्शन घ्या. यासाठी तुम्हाला येथे डिवाइन गाईड करत आहे. परमपिता शिवबाबा आपल्याला येथे गाईड करत आहे. शिवबाबांचे आपण सच्चे भक्त आहोत, भक्त नाही आहोत, आपण त्यांची मुलं आहोत, आपण त्यांचे बच्चे आहोत. सो आपल्याला त्यांनी येथे अपॉइंट केलेलं आहे ह्या कार्यासाठी, तर हे कार्य आपल्याला नक्की पुढं घेऊन जायचं आहे. मे बी त्यामध्ये अडथळे येतील, आपल्याला त्रास होईल, परंतु आपण त्या त्रासाकडे एक आत्मदृष्टीने पाहायचं आहे. सो जे काही कनेक्शन तुमच्या जीवनामध्ये आलेलं आहे त्याच्यासाठी तुम्हाला परमेश्वराला thank you म्हणायचं आहे, ग्रॅटिट्यूड पे करायचं आहे. अँड thank you परमात्मा, thank you परमपिता शिवबाबा अशी सुद्धा तुम्हाला कमेंट करायची आहे. अँड हे सर्व कार्ड तुम्हाला येथे इंडिकेट करत आहेत की ह्या जगामध्ये तुम्ही आलेले आहात, तुम्हाला कळालेलं आहे, तुमचं ट्विन रिलेशनशिप आहे, ते तुमचे डिवाइन काउंटर पार्ट आहे, तर ते आहेत कारण की ते सतयुगापासून तुमच्यासोबत आहेत. परंतु सध्या जी काही मळ साठलेला आहे कर्मांनी, मागच्या कार्मिक अकाउंटनी तुमच्या जीवनावरती जे काही दुःख अँड त्रास यासाठी तुम्ही कार्मिक अकाउंट निर्माण केले ना ह्या जन्म अनेक जन्मांपासून, तर ते त्यामुळे ते तुम्हाला ओळखत नाही आहे. परंतु ते नक्कीच तुम्हाला कधी ना कधीतरी ओळखतील, त्यांना जाणीव होईल ह्या गोष्टीची की नेमके हे सर्व काय आहे. परंतु ह्या कलयुगामध्ये हे सर्व द्वेष, अहंकार अँड राग, भीती हे सर्व इन्सिक्युरिटीज हे सर्व असल्यामुळे जे काही नातं आहे त्यावरती आपल्याला दिसून येतं एक प्रकारे अंधकार निर्माण झालेला कधी कधी जाणवतो, एक बर्डन आपल्याला जाणवतो. परंतु हे बर्डन हळूहळू दूर होईल. तुम्ही मेडिटेशन करा, ध्यान करा, परमात्म्याशी कनेक्टेड राहा. परमात्मा तुम्हाला नक्की काही ना काहीतरी पॉझिटिव्हिटी पसरवण्यासाठीचे संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवेल. अँड तुमचं जे काही महान कार्य आहे ते तुम्ही करा. कुठल्याही आपल्याला माहिती आहे सतयुगामध्ये तर खूप अशा गोष्टी होत्या की त्या बोल बोलण्याची पण गरज पडत नव्हती, तर ते एकमेकांशी टेलिपॅथिकलीच कनेक्टेड असायचे. सो तेथे त्या काळामध्ये बोलतसुद्धा नव्हते ते, परंतु त्यांच्या मनातील भावना एकमेकांना समजत होत्या. तर हेच ते ट्विन कनेक्शन आहे. तर समजलं असेल तुम्हाला बहुतेक ह्या रिडिंग थ्रू. तर ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की येथे क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंटही करा. अँड ह्या मदर अर्थची पॉझिटिव्हिटी वाढवण्यासाठी तुम्हीही खूप जास्त तुमचं जे सोल पर्पज तुम्हाला मिळालेलं असेल किंवा नसेल तर त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, परमात्म्याशी कनेक्टेड व्हा, ते तुम्हाला नक्की तुमचं सोल पर्पज देतील. अँड तुम्ही स्वतः आधी असेंड व्हा, तुम्ही स्वतः पॉझिटिव्ह व्हा. एक जण जरी पॉझिटिव्ह झाला तर त्याचा इम्पॅक्ट खूप जास्त चांगला ह्या पृथ्वीवरती पडणार आहे. So thank you so much. And ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, गायडन्स हवा आहे, त्यांनी नक्की मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचं. Thank you.